सप्रेम जय महाराष्ट्र. एकोणावीसशे सहासष्ट साली प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं आपला बाळ अर्थात आपलं दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना बाळ म्हणून या महाराष्ट्राला त्यावेळेस सुपूर्द केलं, महाराष्ट्राच्या चरणी अर्पण केलं. महाराष्ट्र त्यावेळेस पिचलेला होता, गांजलेला होता. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी त्यासाठी लढणारा कुणीही मायचा पूत त्यावेळेस पुढे आला नव्हता. खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन करून मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मराठी संस्कृतीसाठी, मराठी मुलांच्या नोकरीसाठी, मराठी मुलांच्या घराच्या प्रश्नासाठी, मग पाणी प्रश्न असेल, आरोग्य प्रश्न असेल, अनेक प्रश्न असतील, त्याला कुठं नोकऱ्या मिळत नसेल त्या ठिकाणी सुद्धा जाऊन बेधडक हुकुमशाही करत, दादागिरी करत याच आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या मराठी, आमच्या भूमिपुत्रांना का नोकरी मिळत नाही आणि नोकऱ्या उपलब्ध करून देणारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. अनेक यातना, अनेक संघर्ष सहन केला, अनेक वेळा त्यांना तुरुंगवारी सुद्धा करावी लागली. अनेक शिवसैनिकांचा बळी या महाराष्ट्रातील शिवसेनावाढीसाठी गेला. मग शिवसेना मोठी झाल्यानंतर हळूहळू शिवसेनेनं राजकारणात हातपाय पसरल्यानंतर खऱ्या अर्थानं मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, या महाराष्ट्राच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थानं शिवसेना लढली. आणि शिवसेना लढत असताना शिवसेना जशी जशी मोठी होत होती तसं तसं करंगळी पकडून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये प्रवेश केला. हातपाय तीही पसरू लागली, तीही मोठी झाली. आज भारतीय जनता पार्टी आपल्या शिवसेनेसोबत कसा व्यवहार करते आहे हे प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिकाला माहीत आहे. कितीही गद्दारी होऊ द्या, कितीही गद्दार फुटून जाऊ द्या, नीच एकनाथ शिंदे यांनी ज्या मीठ ज्या ताटातलं मीठ खाल्लं त्या ताटाशी सुद्धा गद्दारी केली, त्याच ठिकाणी सुद्धा त्यांनी प्रतारणा केली. असे एकनाथ शिंदे असतील आणि त्यांच्याबरोबर जाणारे ते चाळीस बेचाळीस आमदार असतील, ते गद्दार, जे बारा तेरा खासदार असतील ते सुद्धा गद्दारी केली. त्यांना फक्त शिवसेनेनं मोठं केलं. शिवसेना प्रमुखांचा बॅनरवर फोटो लावून, उद्धव साहेबांच्या बॅनरवर फोटो लावून त्यावेळेस ते निवडून आले आणि अचानक त्यांनी कोरोना काळामध्ये अडीच वर्ष उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, पण उद्धव साहेबांची तब्येत जरा नरम गरम असताना त्या तब्येतीचा त्यांनी फायदा घेतला आणि गद्दारीचा इतिहास आपल्या कपाळावर लिहून घेतला. पण जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत गद्दार म्हणून यांना ओळखले जाईल. खऱ्या अर्थानं माझ्या निष्ठावंत शिवसैनिक मित्रांनो, येत्या दोन ऑक्टोबरला शिवतीर्थावर एकच मैदान, एकच नेता, एकच सगळी गर्दी शिवसेनेची त्या ठिकाणी जमणार आहे. आपणही आपल्या घरातून आपला त्या दिवशी व्यवसाय काही तासाकरता बंद ठेवून, जे सांगतायत ना ठाकरे ब्रँड संपलाय, त्या हरामखोरांना, त्या हरामी लोकांना दाखवून द्यायचं आहे ठाकरे ब्रँड संपला नाही. ठाकरे ब्रँड हा दिसल तुम्हाला दोन ऑक्टोबरला शिवतीर्थावर, जेव्हा मुंबईत अख्ख्या भारतातून शिवसेना धडक मारील, शिवसैनिक धडक मारेल, त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्हाला ठाकरे ब्रँडची ओळख होईल.
हिनावतात ना आम्हाला, ठाकरे ब्रँड संपलाय. आता बघा दोन तारखेला आणि दोन तारखेपासून खऱ्या अर्थानं क्रांती होईल. येत्या महानगरपालिकेत सुद्धा शिवसेना स्वतःचा महापौर बहुमतात बसवल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेग लक्षात घ्या. म्हणून मी सगळ्या निष्ठावंत शिवसैनिकांना आव्हान करतो, आपण दोन ऑक्टोबरला तर दसरा मेळाव्याच्या निमित्त शिवतीर्थावर यावंच, पण आपले नातेसंबंध, आपले मित्र जे कोणी मुंबईमध्ये असतील, महानगरपालिकेला आयुष्यातला थोडासा वेळ काढून ठाकरे ब्रँडची ताकद आपल्याला दाखवून द्यायची आहे. आपला मित्र असेल, नातेवाईक असेल, पाहुणे असतील, व्यवसायाच्या माध्यमातून आपले व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, जसे जसे आपले संबंध असतील त्याप्रमाणे एक फोन फिरवा आणि आपल्या महापौर, आपला शिवसेनेचा आपला भगवा त्या महानगरपालिकेवर फडकला पाहिजे. मुंबईसाठी, मुंबईतल्या माणसासाठी, मुंबईतल्या मराठी माणसासाठी. मराठी माणूस म्हणजे कोण हो? मराठी माणूस म्हणजे शिवसेना प्रमुख सांगायचे आणि उद्धव साहेबही सांगतात, आदित्य साहेबही सांगतात, मराठी माणूस म्हणजे मुंबईत राहणारा प्रत्येक जण, प्रत्येक जाती धर्माचा माणूस, महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक जाती धर्माचा माणूस, जो या महाराष्ट्राच्या भूमीत राहतो, या मराठी मातीत राहतो, तो मराठी माणूस. म्हणून त्याच मराठी माणसासाठी, त्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थानं आता दोन ऑक्टोबरला आपली शिवसेनेची पक्षप्रमुखांची तोफ त्या ठिकाणी धडाडणार आहे. ती तोफ तुमच्या आमच्यासाठी, या महाराष्ट्रासाठी, माझ्या बळीराजासाठी, माझ्या पीडित महिलांसाठी, माझ्या बेरोजगार भावांसाठी खऱ्या अर्थानं ती तोफ धडाडणार आणि सगळ्यांना न्याय मिळवून देणार. आज बघा विदर्भामध्ये जेव्हा उद्धव साहेबांचा अतिवृष्टीमुळे दौरा झाला, त्या ठिकाणी प्रत्येक माझा बळीराजा, जो वृद्ध बळीराजा असेल, जो तरुण माझा बळीराजा असेल, सगळे सांगत होते, उद्धव साहेब तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये आपण जी सरसगट कर्जमाफी केली, त्या कर्जमाफीनं खऱ्या अर्थानं आमच्या खिशात दोन पैसे राहिले, म्हणून आजपर्यंत आजपर्यंत आम्ही कसं बसत जगत आलो. पण या अतिवृष्टीमध्ये आमची शेतातली माती सुद्धा वाहून गेली. त्या फक्त आम्हाला मुख्यमंत्री हे दोन हा मुख्यमंत्री येतात आणि फक्त पाहणी करतात, दौरे करतात, मदत जाहीर करतात, पण खऱ्या अर्थानं रोख रक्कम असेल, ती खरी मदत असेल, ते काय जी मदत द्याल ती मदत आम्हाला पटकन का भेटत नाहीये, तर आम्हाला तुमच्यासारखा मुख्यमंत्री पाहिजे होता, अशी गर्जना त्या ठिकाणी माझ्या बळीराजानं केली. इतका संकट असताना, संकटात असताना, दुःखात असताना, यातना भोगत असताना त्याला खऱ्या अर्थानं उद्धव साहेब एका मुख्यमंत्रीच्या रूपात दिसले. ही असती ताकद, ही असती जनतेत जाऊन जनतेची करायची कामं. अरे खऱ्या अर्थानं मित्रांनो, कळस कधी पहिले बांधला जात नाही, पहिले पाया बांधला जातो, मंदिर बांधला जातं, मग कळस बांधला जातं. ही जी मिंदेंची शिवसेना आहे ना, ही फक्त कळस घेऊन फिरते. त्या देवाऱ्यामध्ये, त्या देवळामध्ये देव नाही, त्याला मंदिराची कुठलीही रूपरेषा नाही. हा कळस कधीही पडल्याशिवाय राहणार नाही, कारण हवेत बांधलेले कळस हे कधी टिकत नाही. मजबूत पाया म्हणजे आमची मातोश्री, मंदिर म्हणजे आमचं शिवसेना भवन, आणि खऱ्या अर्थानं आमचा कळस म्हणजे हा अख्ख्या महाराष्ट्रातला, भारतातला, जगातला जो निष्ठावंत, जो ठाकरेंवर प्रेम करतो, जो मातोश्रीवर प्रेम करतो, जो खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर प्रेम करतो, तो खरा आमचा शिवसैनिक आहे आणि तोच या मंदिराचा कळस आहे. आणि पाया, मंदिर आणि कळस आमचा मजबूत आहे आणि त्यावर फडकणारा आमचा भगवा ध्वज सुद्धा मजबूत आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांना आव्हान करतो, निष्ठावंत शिवसैनिकांनो, मिळेल त्या गाडीनं आपल्या सगळ्या शिवसैनिकांना, आपल्या नवीन मित्राला सुद्धा घेऊन या. तो सुद्धा तो दसरा मेळावा बघून शिवसेनेचा पाईक झाल्याशिवाय राहणार नाही, कारण शिवसेना ही शिवसैनिक झाल्याशिवाय समजत नाही. म्हणून आपल्या आपण सर्वांना गुलाल उधळत या, नाचत या, ढोल ताशा वाजवत या, पण दोन ऑक्टोबरला शिवतीर्थावर संध्याकाळी पाच वाजता आपण सगळ्यांनी भेटू. मीही सगळ्यांना त्या ठिकाणी भेटेल आणि सगळ्यांना आपण त्या दिवशी सीमोल्लंघन करू आणि रावणाला त्या दिवशी आपण दहन केल्याशिवाय राहणार नाही. हा जो हा जो दहा दशावतारी जो रावण आहे केंद्रातला आणि महाराष्ट्रातला, याचं दहन आपण त्या त्या दिवशी आपण शिवसेना प्रमुखांच्या विचारांना, शिवसेना पक्षप्रमुखांच्या विचारांना त्या रावणाचं दहन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.